नमस्कार, जय महाराष्ट्र. आपल्याला ह्या विषयावरती बोलायचं आहे. या देशामध्ये मोदी सरकार आल्यापासून महाराष्ट्रातल्या व देशातल्या व आमच्या गावातल्या देखील ऐंशी टक्के लोकांनी शेती वसाड ठेवली. शेती करणंच बंद केलं. कामधंदं, शेती, गुरं, बैल म्हणजे शेती बंद पूर्ण केली. शेतीची कामच बंद केली. असं या मोदी सरकारनं टेक्नॉलॉजी आणली की लोकांना कामधंदं करण्याचीच गरज नाही. ऐंशी ते नव्वद टक्के शेती प्रत्येक गावामध्ये महाराष्ट्रातल्या वसाड वसाड ठेवण्यात आली. दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा मोदी सरकार आलं. त्यानंतर या महाराष्ट्र सरकारनं देखील अनेक योजना आणल्या. बहीण माझी लाडली योजना, भाऊ माझा लाडला योजना. परंतु मोदी दोन हजार चौदामध्ये आले, त्यानंतर पुन्हा ते एकोणीसमध्ये आले, पुन्हा ते चोवीसमध्ये आले. परंतु दोन हजार चौदापासून ह्या महाराष्ट्रातल्या जनतेनं, देशातल्या जनतेनं नव्वद ते ऐंशी टक्के शेतीच करणं सोडून दिलं. शेती वसाड ठेवली. म्हणजे फ्रीमध्ये तांदूळ, फ्रीमध्ये दोन रुपये किलोमध्ये तांदूळ आणि बहीण माझी लाडली योजना. आता बाजार आणायला पंधराशे रुपये आणि भाऊ लाडला म्हणजे काम करायची लोकांना गरजच नाही. हे देखील आपण महाराष्ट्रातल्या जनतेनं समजून घेण्याची कालाची गरज आहे. हे आपल्याला कमकुवत करण्याचं, आपल्याला आळशी बनवायचं, आपल्याला गाफील ठेवण्याचं हे सरकारचं धोरण आहे. हे देखील आपण महाराष्ट्रातली जनता सुज्ञान आहे, जागृत आहे, या जनतेनं ओळखण्याची काळाची गरज आहे. दोन हजार चौदापासून प्रत्येक गावचा सर्वे करा. प्रत्येक गाव त्याच्या अगोदर दहा दहा खंडी लोक भातं काढत होते, पाच पाच खंडी काढत होते, दोन दोन किलोमीटरवरती शेती करत होते. प्रत्येक गावामध्ये जाऊन ताकद होती, आता ताकद पण राहिली नाही आहे. आणि महाराष्ट्रातली लोकं आणि देशातली लोकं आणि प्रत्येक गावातली लोकं आळशी बनवण्याचं काम हे बी जे पी सरकारने केलं आहे. अशा त्यांच्या योजनांना भूलथापी पडू नका.
तुमचा टॅक्सच्या माध्यमातून इकडून घेणार मोठ्या प्रमाणात टॅक्सच्या माध्यमातून आणि तुम्हाला इकडून देणार. देशावरती ऐंशी हज ऐंशी लाख हजार करोड रुपये कर्ज केलं आहे. या मोदी सरकारने योजना तुम्हाला देत आहे, पण देशावरती कर्ज वाढत चाललं आहे. या महाराष्ट्र सरकारवरती आठ लाख हजार करोड रुपये कर्ज आहे. तुम्हाला फ्रीमध्ये देत आहे, परत महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रावरती कर्ज वाढत आहे. हे टॅक्सच्या माध्यमातून घेत आहेत. हे देखील आपण सुज्ञान जन जनतेने, जागृत जनतेनं महाराष्ट्रातल्या ओळखण्याची काळाची गरज आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.